Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते.
चांदूरकरांची सून नाही, चांदूरकराची लेक झाली नाचणीची सून.
गंगाळातलं पाणी पडते खाली. हा.
सासू आहे, जाऊ आहे, असं सांगायला लागते.
सो फायनली आज होता लग्नाचा दिवस. I hope तुम्ही सगळ्यांनी मागचे सगळे व्हिडिओ बघितले असतील हळदीपर्यंतचे. आणि आजचा व्लॉग मी डिरेक्टली हॉलमध्ये येऊनच सुरू केला, कारण इतकी हॉचपॉच होती सकाळी, एकदम आवरून पटापट आम्हाला इकडे यावं लागलं. लग्न होतं अकोल्याला आणि आम्ही आलो होतो अमरावतीवरनं. आणि ही जी तुम्ही माझी तयारी बघताय ती अशी छान करता यावी म्हणून मी सकाळी 4:30ला उठली होती, कारण लग्नाच्या या पूर्ण गडबडीमध्ये अनाया कंटिन्यू माझ्याकडे होती. इतके पाहुणे बघून ती बिलकुल खाली राहत नव्हती. सो मला असं होतं की ती उठायच्या आधी आपल्याला रेडी व्हायचं आहे, नो टचअप नथिंग, बस एकदा रेडी झालं म्हणजे झालं. सो सकाळी 4:30ला उठून मी पटापट सगळं आवरून मस्त रेडी झाली. अनाया उठेपर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं. बरं, माझा मेकअप जमला आहे की नाही हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण फर्स्ट टाईम मी इतका मेकअप ट्राय केलेला आहे. अदरवाईज असं लग्नांमध्ये वगैरे, माझ्या भावाच्या लग्नात वगैरे मी मेकअप आर्टिस्टच सांगते, इथे काही तो स्कोप नव्हता म्हणून मी स्वतः स्वतः असा मेकअप ट्राय केलेला आहे. कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मस्त वरात घेऊन आम्ही आलो. नवरदेव नवरीची एंट्री झाली, अशी थाटामाटात एंट्री झाली आणि त्यानंतर लग्न वगैरे लागलं. तोपर्यंत अनायाचे पेशन्स संपले होते, तिला भूक लागली होती. सो लग्न लावलं आणि त्यानंतर अनायाला भूक लागली होती, तिला झोप आली होती, तर तिचं पोट भरून दिलं, तिला झोपवून दिलं. सगळं करून मी 1-1.5 तासानंतरच खाली आली. तोपर्यंत बऱ्यापैकी लग्न संपत आलं होतं आणि मग सप्तपदीची वेळ आली. आम्ही पण थोडंसं फोटोशूट वगैरे केलं सगळ्या फॅमिली मिळून आणि त्यानंतर मग सप्तपदी वगैरे होती. मग आपलं जे नॉर्मल सगळे रिच्युअल्स असतात ते सगळे झाले आणि मग आम्ही लगेच घरी आलो, कारण अनायाला बराच वेळ झाला होता बाहेर आणि तिची फार चिडचिड व्हायला लागली होती. तरीसुद्धा आम्हाला 6-6:30 झाले होते तिथनं निघायला, म्हणजे 9 वाजता आम्ही घरी पोहोचलो. तोपर्यंत काही जण घरी येऊन ऑलरेडी मस्त डेकोरेशन करून ठेवलं होतं नवरीच्या वेलकमसाठी.
चांदूरकराची लेक झाली नाचवण्याची सून, अंकुशरावाचं नाव घेते गृहप्रवेश करून.
काय करून ते शेवटचं सांग.
गृहप्रवेश करून.
ते तेवढाच घेतला तिथं गृहप्रवेश.
हा बस.
आणि आमच्याकडे असं असतं की नवरी डिरेक्टली घरी येत नाही. इकडे 9:30-10 वाजता होते तेव्हा नवरदेव नवरी आले. बाजूच्यांच्या घरी त्यांना थोडा वेळ थांबवलं, तिथे ना गोड शेवळ्या वगैरे खातात, ते सगळं आवरलं. त्यानंतर मग आम्ही आणायला गेलो होतो, म्हणजे मी वगैरे वहिनी वगैरे सगळ्या. मग तिकडे ओवाळतात वगैरे आणि मग त्यांना उखाणं वगैरे घेऊन घरी घेऊन येतात. आणि त्यानंतर मग माझ्या जाऊबाई घरी आल्या आणि त्यांचं असं छान welcome केलं आम्ही.
सोन्याची सून
हा, स्वतःला काय म्हणजे कॉपी पेस्ट आहे.
रावांचं नाव घेते तर सेम सेम
हे सपनाताईने शिकवलं का तुला म्हणून तू पण
नाही, मी स्वतःच केला तो नाव सेम सेम.
परत परत हा परत घ्या.
ओके.
हा.
चांदूरकरांची सून नाही, चांदूरकराची लेक झाली नाचवण्याची सून, अंकुशरावांचं नाव घेते गृहप्रवेश करून.
अरे वा.
तिच्यात हे आहे ते पैसे मग देते.
नाही नाही, इथूनच नसते जात.
हा.
कॅशियर आहे ना मागे.
मागे आहे ना.
आहे आहे.
त्यालाही मागा लागते ना.
त्याचे मागाय म्हणते.
दोघा मिळून देईन, दोघा मिळून.
अंकू, दोघा मिळून पैसे देऊन दे,
दोघालाही मागा लागते.
हा?
पैसे देऊन दे.
घेऊन घेतो उद्या तिच्यापासून. आता देऊन दे सध्याचे. देऊन दे आजच्या दिवस देऊन दे रे, देऊन दे.
पाया लागत
नगद नगद.
देऊन दे रे, देऊन दे.
घरात प्रवेश केल्याबरोबर तिने जेवढे मागा तेवढे पैसे.
बरोबर आहे, करू दे ना, प्रवेश करायचा.
मग करू दे ना. बनवला होता, मी विचारलं नाही
अरे हो, अंकुश काऊन नाही विचारलं आपण?
गृहप्रवेशानंतर ना आमच्याकडे छान गेम्स खेळले जातात, मग कितीही रात्र हो. माझ्या वेळी आमचं लग्न संध्याकाळचं म्हणजे रात्रीचं होतं, तर आम्ही घरी 3 वाजता पोहोचलो होतो. तेवढ्या रात्रीसुद्धा सगळ्यांनी मिळून मस्त गेम्स खेळले होते आणि या गेम्समध्ये ना खूप मज्जा येते. माझ्या भावाच्या वेळी हे सगळे गेम्स मीच खेळवले होते, म्हणजे मीच ऑर्गनाईज केले होते. सो आता ते गेम्स खेळले जाणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही मजा येईल.
आल्यावर घ्या हातात.
एक जण
असंच असते.
हे काय
आता इकडं असंच आहे तुम्हाला माहित नाही.
असंच असते, नाही वा.
एवढी चांगली गुंतलेली उतरा खराब करून राहिली.
बस बस.
आमच्या वेळेस नव्हतं केलंय.
काही
असते गोल गोल
तरी सगळे गेम खेळले होते.
आता आहे ना, हे दोन कोणाला फसवा लागला.
वहिनीची
त्यांना हिसकली नाही काय?
विसरले नाही.
3 4.
नाही, दोघंही जण.
1 2 3 1.
रेडी.
रेडी म्हणत असते, 1 2 3 म्हणत असते.
1 2 3. तू हातात नाही घालून राहिला.
बरं का हा, 1 2 3 स्टार्ट.
अरे.
असं नाही, दोघे दोघे हात टाका आणि
हे त्यांचं लक्ष आहे कुठे सोडले म्हणून.
आता जो जिंकन ना तो खरा जिंकन.
ये!
शकत नाही आपण.
करायचं ना?
किती झाले? Last time.
नाही, असं टाकून दे.
1 2 3. अरे यहाँ तगड़ा सामना हो रहा है.
गंगाळातलं पाणी पडते खाली. आ!
चेक करून घे. काय बोलू?
नाही ना. विचारत जाय की होते काय म्हणा. एवढ्यानं होते काय म्हणा जेवायचं.
होतं का खिचडी? नाही होत. होतं का भात?
जवळ जवळ टाक, एकावर एकच टाक.
फोडणीचा भात.
ते तसं नाही सांगा लागते ना, सासू आहे, सासरे आहे, जाऊ आहे, असं सांगा लागते.
हा.
एवढ्यानं होत नाही असं सांगा लागते.
तू असं म्हण, होत नाही म्हणा एवढ्या.
हा, सांग.
त्यांची पोरगी खूप भात खाते.
ते सांग, सांग. नाही होत.
होतं का भावना जिरा राईस?
येणारे जाणारे आहे म्हणा.
आम्ही आहे बा, मामा आहे म्हणा गावात.
मामा मामी आहे म्हणा.
अर्जुन नगरवाले.
मामी कधी कधी येते तर जाते बी 2 दिवस.
माझी बहीण आहे म्हणा, माझी बहीण आहे म्हणा.
जेवण करून जाते म्हणा.
समरलाच येते.
नाही, ही बहीण नाही, अर्जुन नगरमधली भावनाची पण बहीण आहे.
होतं का भावना?
नाही सर, तुमचं खटला आहे.
होतं का भावना?
जास्तीचा खटला.
समजून जाते हे.
मग वेगळं करतो.
हो, ह्या गेम ओळखूच येते.
हो का?
हा.
नाही ना, राज
ते दिसतेच ते सुपारी.
हा, ते बरोबर.
ते काय?
तुम्ही आता बरोबर करा, ते त्याच्या लक्षात नाही आलं पाहिजे.
डोळे दाबून करावं लागेल. हा ना, डोळे दाबून घ्यावं लागेल.
ते पाहू पाहिलं ना तुम्ही, बरोबर ठेवा ना. नाही दिसत.
दिसते.
रास कमी.
काय बोलता हे काय होय?
हा ना, खूपच सोपं आहे ते, दिसते.
डोळे बंद करा रे दोघे जण.
ताबा निघतं कोणाला एवढं?
डोळे बंद करा.
हा, इकडे राहिलं.
डोळे बंद करा.
भावना कोण राहिली बोटातून.
डुप्लिकेट.
हा, मिटून घ्या.
अबे, सगळे गेम.
हा, हा गेम तर ठीक आहे. पहिला चान्स आहे मग.
शोध चांगली नाही का? आहे ना.
घे डबल.
हा, डोळे मिटवा, डोळे.
पाचदा हिला करू द्या आणि पाचदा त्याला करू द्या, असं करा मग.
नाही, 10 वेळा नाही, एवढा टाइम 5 वेळा.
5 वेळा सुटून घ्या.
आता माहिती आहे ना?
हो.
10 हातात ठेवले का? तुम्ही तर नाही. तुम्ही बुद्धी ओळखून आहे ना मी. आता मी याच्यात ठेवली, आता याच्यात ठेवतो. आता सांगतो मी काय ठेवतो तिथं. आता याच्यात ठेवतो.
पाय आता.
ते कसं करू शकतो?
आता भावना करा.
ती नाही ओळखली.
पाहिलं.
काय हुशार तुला पोरगा वाटत आहे.
सो सकाळपासनं असा पूर्ण होता लग्नाचा दिवस. असे सगळे रिच्युअल्स आमच्याकडे फॉलो केले जातात. यापैकी म्हणजे मी सगळं काही शूट करू शकले नाही, भरपूर साऱ्या गोष्टी होतात, पण मी जेवढं पॉसिबल होईल अनायाला घेऊन तेवढं शूट करून तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या नवीन जाऊबाई कशा वाटल्या, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.